नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर फराळच्या ताटातला सगळ्यात अगोदर उचलला जाणारा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे चकली. आणि चकली ही कशी असावी, एकदम खुसखुशीत असावी, कुरकुरीत असावी, अजिबात तेलकट नसावी आणि आतून एकदम पोकळ असावी. चला तर ही रेसिपी आज आपण घेऊन आलो आहोत, म्हणजेच काय पूर्ण सविस्तर कृतीसहित, म्हणजेच काय चकलीची भाजणी करण्यापासून ते चकली तळण्यापर्यंतची संपूर्ण माहिती आपण इथे घेत दिलेली आहे. आणि एकदम मस्त, एकदम खुसखुशीत, कुरकुरीत अशी ही चकली आपण आज इथे घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता फुल व्हिडिओ पहा आणि अशाच ह्या चकली रेसिपीसाठी एक लाईक तर नक्की करा. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता तुम्ही इथं पाहू शकता मी इथं एक किलो प्रमाणामध्ये तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यानंतर धुवून घ्यायचे आणि लगेचच त्यातलं पाणी निथळवून घ्यायचं आणि एका कापडावरती काय करायचं, पसरवून द्यायचं आणि हे तांदूळ पूर्ण आपण सुकवून घ्यायचे. आता हे तांदूळ सुकवून झाल्यानंतर आपण हे तांदूळ तुम्ही पाहू शकता, हे तांदूळ अजिबात उन्हामध्ये वाळवायचे नाहीत. फक्त आपल्याला काय करायचे आहे, एका फॅनखाली आपण हे तांदूळ सुकवून घेऊ शकतो आणि त्यानंतर आपण असे हे तांदूळ तयार करून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपण दुसरे पदार्थ घेतलेले आहेत, ते म्हणजे इथं हरभरा डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळ मी इथं अडीचशे ग्रॅम प्रमाणात घेत मध्ये घेतलेली आहे. त्यानंतर चणा डाळ घेतलेली आहे, ती देखील दोनशे ग्रॅम प्रमाणामध्ये आणि मूग डाळ घेतलेली आहे शंभर ग्रॅम प्रमाणामध्ये. त्यानंतर आपण इथं उडीद डाळ घेतलेली आहे दीडशे ग्रॅम प्रमाणामध्ये आणि त्यानंतर धने तीस ग्रॅम घेतलेले आहेत आणि इथं आपण साबुदाणे घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथं जिरे घेतलेले आहेत ते देखील आपल्याला वीस ग्रॅम घेतलेले आहेत आणि पोहे घेतलेले आहेत ते देखील आपण इथं काय घेतलेले दीडशे ग्रॅम प्रमाणामध्ये. आता या सगळ्याचं प्रमाण आणि या तांदळाचं प्रमाण एकच झालं पाहिजे, म्हणजे तांदूळ आपण एक किलो प्रमाणामध्ये घेतलं तर हे सगळे पदार्थ जे आहेत ते देखील एक किलो प्रमाणामध्ये झाले पाहिजेत. तुम्हाला साधं मी एक गणित सांगते, म्हणजे आपण तांदूळ एक किलो प्रमाणामध्ये असतील तर ज्या काही डाळी आपण घेणार आहोत त्या सगळ्या डाळी एक किलो प्रमाणात व्हायला हव्यात, फक्त मूग डाळ आपण जास्त वापरायची नाही. चला तर अशा पद्धतीने आपण इथं सगळं हे प्रमाण घेतलेलं आहे आणि आपण इथं काय करायचं, ह्या डाळी फक्त पुसून घ्यायच्या आहेत, धुवून वगैरे काही घ्यायची गरज नाही. चला तर आता गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण हे सगळे जे काही डाळी घेतल्या होत्या त्या भाजून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम मी इथं हरभरा डाळ भाजून घेणार आहे. डाळ पूर्ण काय करायची, अजिबात करपवायची नाही. गॅस मंद करायचा आणि थोडेसे त्याच्यावरती टिपके यावेत इतपत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. म्हणजे छान खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला ही हरभरा डाळ भाजून घ्यायची आहे. हरभरा डाळ पण जास्त वापरायची नाही. एक किलो तांदळाकरता आपल्याला इथं काय करायचे आहे, अडीचशे ग्रॅम प्रमाणामध्ये हरभरा डाळ वापरायची आहे. चला तर त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण मूग डाळ पण भाजून घेणार आहोत. मूग डाळ पण लगेचच भाजते.
त्यामुळे जास्त भाजत बसायची काही गरज नाही. चला आता त्यानंतर आपण चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ आपण इथं जी घेतलेली आहे ती दोनशे ग्रॅम प्रमाणामध्ये घेतलेली आहे. ती देखील खमंग अशी भाजून घेऊया. चणा डाळ जास्त काही भाजायची काही गरज नाही, लगेचच भाजू शकते. चला आता चणा डाळ भाजून झालेली आहे, ती देखील काढून घेऊयात. आता त्यानंतर आपण इथं घेणार आहोत उडीद डाळ. आता उडीद डाळ पण छान असं भाजून घेऊयात. आता उडीद डाळ भाजताना एक खमंग असा छान वास सुटतो, अगदी खमंग कुरकुरीत अशी ही आपण उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, इथं जे काही आपण डाळी घेतलेल्या आहेत त्या सगळ्या खमंग अगदी भाजल्या गेल्या पाहिजेत, तरच आपली भाजणी ही छान होते आणि चकली देखील खुसखुशीत बनणार आहे. चला तर आता त्यानंतर आपण इथं पोहे भाजून घेऊया. पोहे लगेचच काय होतात, भाजले जातात, जास्त काही वेळ लागत नाही. पोहे पण आपण इथं घेतलेले आहे, प्रमाण घेतलेले आहे दीडशे ग्रॅम प्रमाणामध्ये पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर साबुदाणे आपण अगदी थोडेसेच घेतलेले आहेत, म्हणजे एक पन्नास ग्रॅममध्ये आपण साबुदाणे घेतलेले आहेत, ते देखील छान कुरकुरीत भाजून घेऊया. आता धने आणि जिरे एकत्र भाजले तरी पण चालू शकतात, एकदम खमंग असेही पण आपण भाजून घ्यायचं. चला तर त्यानंतर हे पण आपण धने आणि जिरे पण भाजून घेतले. आता लास्टला आपण काय भाजणार आहोत, तांदूळ. तांदूळ आपण लगेचच पहिल्यांदा भाजायचे नाहीत, कारण तांदूळ भाजायला थोडासा वेळ लागू शकतो. आणि इथं एक किलो प्रमाणामध्ये आपले तांदूळ आहेत, त्यामुळं काय करायचं, आपण दोन बॅचेसमध्ये आपण हे तांदूळ भाजून घेणार आहोत. म्हणजे पहिल्यांदा मी एक किलो प्रमाणामध्ये इथं तांदूळ भाजले आहेत आणि नंतर एक किलो भाजलेले आहेत. लक्षात ठेवा, तांदूळ देखील अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला इथं दोन किलोची भाजणी करायची आहे, त्यामुळं आपण इथं एक किलो प्रमाणामध्ये तांदूळ आणि एक किलो प्रमाणामध्ये बाकीचं जे काही साहित्य आहे ते घेतलेले आहे. चला तर आता तांदूळ पण छान खमंग भाजून घेतलेले आहेत. आता काय करायचं, हे भाजलेलं जे काही साहित्य आहे ते ताटामध्ये किंवा एका परातीमध्ये ठेवायचं नाही, ते एका कापडावरती पसरून द्यायचं. म्हणजे काय होईल, ह्यातलं जे काही मॉइश्चर काही राहिलं असेल तर ते देखील कापडावरती सगळं निघून जातं. म्हणजे कापडावरती पसरलं तर हे छान पदार्थ कुरकुरीत होतात. आणि थंड झाल्यानंतर आपण हे गिरणीतून दळून आणणार आहोत. म्हणजे पूर्ण कापडावरती पसरून ठेवायचं आणि त्यानंतर आपण गिरणीमधून दळून आणायचं. चला तर आता गिरणीमधून हे छान पीठ दळून आणलेलं आहे, बघू शकता अगदी बारीक असं दळून आणायचं आहे. आता त्यानंतर लगेचच आपण चकली बनवण्यासाठी घेऊयात. आता इथं चकली बनवण्यासाठी काय केलेलं आहे बघा, मी एक दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक कप घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी घेतलेली आहे. आता वाटीचं प्रमाण आपण इथे घेणार आहोत. आता आपल्याला इथं या पिठातले काही सगळे आपण चकली बनवणार नाही, इथं आपण बनवणार आहोत ती म्हणजे चार वाटी मी इथं प-, पीठ घेणार आहे, म्हणजे एक किलो प्रमाण हे भरतं. चला तर चार वाटी इथं तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता, मी पूर्ण चार वाटी इथं मोजून इथं घेतलेलं आहे पीठ, बघू शकता. आणि त्यानंतर आपण यामध्ये आता पाणी म्हणजे पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. त्यासाठी काय करायचं, चार वाटी पिठासाठी चार वाटी इथं पाणी घेणार आहोत. मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, पाणी देखील मी मोजूनच ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला हे पाणी पूर्ण गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत हे पाणी आपल्याला गरम करायचं आहे.
बघू शकता मी वाटीनं मोजून चार वाटी इथं पाणी घेतलेलं आहे आणि चार वाटी पीठ घेतलेलं आहे. बरोबर प्रमाण लक्षात घ्यायचं आहे. चार वाटी पा पिठाकरता चार वाटी पाणी घ्यायचं. पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. त्यानंतर एक चमचा ओवा टाकायचा, लाल तिखट टाकायचं, चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे म्हणजे तिखटानुसार. त्यानंतर दोन मोठे चमचे मी इथं तीळ टाकलेला आहे आणि त्यानंतर हळद हवी असल्यास टाकायची, नाही टाकली तरी पण चालू शकतं. चला तर आता हे पिठामध्ये सगळं एकजीव करून घेऊया, म्हणजे सगळं हे मिश्रण जे काही टाकलं होतं ते सगळं एकजीव झालं पाहिजे. आता त्यानंतर मी चार वाटी इथं पिठासाठी मी इथं चार चमचे आपण इथं तेलाचं मोहन टाकणार आहोत. अगदी कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे पीठ म्हणजे या पिठामध्ये तेलाचं मोहन टाकतो त्यावेळेस फक्त पहिल्यांदा चमच्याने काय करायचं, एकजीव करून घ्यायचं, नंतर आपण हाताने छान चोळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथं चार वाटी पिठासाठी आपल्याला इथं पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी इथं चार चमचे इथं काय टाकलेलं आहे, तेलाचं मोहन टाकलेलं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. आता पीठ छान चोळून चोळून घ्यायचं. आता त्यानंतर आपण इथं तेल सॉरी इथं आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी कडकडीत पाणी गरम करायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं या पिठामध्ये मिक्स करत जायचं आहे. हे पाणी एकदमच जास्त ओतायचं नाही किंवा एकदम भरकन ओतायचं नाही. काय करायचं, थोडं थोडं जसं जसं लागेल तसं तसं पाणी ओतत राहायचं आणि त्यानंतर याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, इथं जे काही प्रमाण आपण घेतलेलं आहे, चार वाटी पिठासाठी चार वाटी पाणी आणि चार चमचे इथं तेल घ्यायचं आहे, म्हणजे तेलाचं मोहन टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, त्यानंतर ओवा तीळ काय असेल ते आपले टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हा पिठाचा गोळा छान करून घ्यायचा आहे. मी तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही पाहू शकता की मी थोडं थोडं पाणी मिक्स करणार आहे आणि त्यानंतर पिठाचा गोळा मळून घेणार आहे. हा जो पिठाचा गोळा आहे तो अजिबात पातळ होता कामा नये. फक्त आपल्याला हा जे काही प्रमाण आपण पाण्याचं घेतलं होतं ते प्रमाण त्या पाण्या त्या पिठामध्ये तेवढं बसू शकतं, म्हणजे आपलं हे प्रमाण योग्य आहे. जर हे पा पीठ पातळ झालं तर आपली चकली मऊ पडण्याची शक्यता असते आणि तेल देखील जास्त ओढण्याची शक्यता असते. त्यामुळे हे जे पीठ आहे ते घट्टसरच असायला हवं. आता पीठ मळून झालेलं आहे. आता मी यातला काय करणार आहे, छोटा गोळा काढून घेते, म्हणजे जेवढं आपल्या साच्यामध्ये बसतं पीठ तेवढं मी पीठ काढून घेणार आहे आणि त्यानंतर बाकीचं पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे. अजिबात पीठ हे लास्टपर्यंत थंड होता कामा नये. आता काय करूया, मी दुसरं जे पाणी घेतलं आहे ते फक्त गरम करून घेतलेलं आहे. म्हणजेच काय, मी फक्त हाताला फक्त लावून घेणार आहे, पाणी यात वापरणार नाही आहे. लक्षात घ्या, इथं मी ही खास टीप सांगत आहे, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आणि त्यानंतर आपण हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे, अजिबात साच्यामध्ये कुठेही पोकळ भाग ठेवायचा नाही, व्यवस्थित सगळीकडं हा पीठ बसलं पाहिजे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने ह्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. इथं मी प्लेटा घेतलेल्या आहेत, तुम्ही कागदावरती पाटू पाडू शकता किंवा पाटावरती पण पाडू शकता. अशा पद्धतीने ही चकली आपण पाडून घ्यायची आहे. मी इथं चार ते पाच आपले हे रोल बन झाले पाहिजेत. अशा पद्धतीने मी इथं हे चकली पाडून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ह्या एकदम छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या गोल गोल. मी थोड्याशा मोठ्या साईजच्या चकल्या इथं बनवलेल्या आहेत. बघू शकता मस्त असे काटे पण आलेले आहेत आणि अगदी मस्त अशी ही चकली बनवून इथं तयार झालेली आहे. यामध्ये जे काही आपण प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणच वापरून आपल्याला इथं चकली पाडायची आहे. आणि मेन टीप म्हणजे लक्षात ठेवा, इथं जे काही आपण पीठ बनवतो ते पीठ घट्टसरच असायला हवं. जर हे पीठ पातळ झालं तर मात्र आपली चकली मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करायचं, पीठ मळताना आपण हे पीठ लागेल तसंच पाणी घालायचं आहे, एकदम जास्त पाणी ओतायचंच नाही. जेवढं लागेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ हे घट्टसरच असायला हवं. मी न पुन्हा एकदा सांगते, पीठ मळताना पीठ हे घट्टसर असायला हवं आणि अजिबात पीठ हे थंड होता कामा नये, हे पीठ गरमच राहायला हवं. चला तर अशा पद्धतीने आपण इथे चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता लगेचच काय करूयात, तेलामध्ये तळून घेऊयात. तेलामध्ये तळून घेताना तेल देखील एकदम पहिल्यांदा आपण गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत गरम झालेलं पाहिजे आणि त्यानंतर तेलामध्ये आपण ही चकली सोडून द्यायची आहे. लक्षात ठेवा, इथे जर कोमट जर तेल असेल आणि त्यामध्ये आपण ते चकली सोडली तर काय होईल, चकली ही तेल जास्त ओढते, म्हणजे तेल जास्त पिणारी चकली बनवू शकते. त्यामुळं काय करायचं, तेल हे चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे आणि लगेचच आपण तेलामध्ये चकली सोडल्या सोडल्या लगेचच उलतपालत पण करायचं नाही. थोड्याशा त्याच्या बुडबुड्या कमी झाल्या की नंतर आपण उलतपालत करायची आहे. बघू शकता मी एका स्टेपमध्ये पण तुम्हाला ही चकली तळून दाखवली आहे. आता दुसऱ्या स्टेपमध्ये पण मी इथं ते काय करणार आहे, चकली तळून दाखवते. माझ्या कढईमध्ये फक्त एक दोन ते तीनच चकल्या मावतात. मी तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता, जास्त एकदम चकल्या टाकायच्या नाहीत कारण व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या ह्या चकल्या बनवून घेणार आहोत. आणि दुसरं म्हणजे आपण इथं आणखीन एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची आहे, चकली पाडून ठेवायची नाही. का तर चकली पाडून ठेवलं तर ती वाळू शकते आणि चकली व्यवस्थित तळली जाणार नाही. त्यामुळं एक आपला घाणा म्हणतो आपण, एक घाणा आपण करून घ्यायचा, तो तळून घ्यायचा, नंतर दुसरा घाणा घ्यायचा, म्हणजे दुसऱ्या स्टेपमध्ये आपण चकली बनवायची आणि दुसऱ्या स्टेपमध्ये नंतर चकली तळून घ्यायची. आणि बघू शकता अगदी सुंदर असा कलर आलेला आहे आणि अगदी सुंदर अशी ही तर ही चकली बनून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या ह्या चकल्या काय करणार आहोत, तळून घेणार आहोत. मी काय केलेलं आहे, एकदम सगळ्या चकल्या पाडून ठेवलेल्या नाहीत. जसजसे मी च चकली बनवते तसतशी मी चकली तळून घेतलेली आहे आणि ही टीप महत्त्वाची आहे आणि ही टीप जरूर लक्षात ठेवा. चला तर अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या चकल्या इथं बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकता मस्त आणि एकदम कुरकुरीत भरपूर काटे आलेली ही चकली बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील ही चकली या दिवाळीला बनवून पहा.
आपण जे काही प्रमाण घेतलेलं आहे, पिठाचं पा प्रमाण घेतलेलं आहे, पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे, तेलाच्या मोहनाचं पा प्रमाण घेतलेलं आहे, ते योग्य आहे. आणि अशा पद्धतीने जर चकली बनवली तर अगदी मस्त आणि कुरकुरीत अशी ही चकली बनते, अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही इथं बघू शकता अजिबात तेल ओढलेली ही चकली नाही. चला तर अशा पद्धतीने ही चकली बनवून इथं तयार झालेली आहे. चला तर त्यातलीच तुम्हाला एक चकली मी फोडून देखील दाखवते, म्हणजे बघू शकता किती खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहे. आवाजावरून तुम्हाला ओळखू शकतं की आपली चकली ही छान कुरकुरीत बनली आहे. चला तर अशा पद्धतीने आपण इथं अश-, ह्या एकदम भाजणीच्या मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशा ह्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. ही चकली तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या. आपण जे काही इथं प्रमाण घेतलं आहे, भाजणी कशी बनवलेली आहे, भाजणीमध्ये प्रमाण किती घेतलेलं आहे, कुठल्या डाळी कितपत घेतलेल्या आहेत हे मात्र जरूर लक्षात ठेवा. म्हणजेच काय, आपली चकली मात्र अगदी खुसखुशीत बनेल आणि खमंग बनेल. चला तर या दिवाळीला अशी ही चकली जरूर बनवून पहा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका.